अकोला लोकसभा मतदारसंघासाठी आज सकाळी सात वाजतापासून विविध मतदान केंद्रावर शांततेत मतदानाला सुरुवात झाली आहे. अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार छप्पन्न मतदान केंद्रावर आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. जवळपास अठरा लाख नव्वद हजार आठशे चौदा मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. अकोला लोकसभा मतदारांमध्ये विविध मतदान केंद्रावर विविध थीम वापरण्यात आली असून आर आर सी नेटवर्क टीमने या विशिष्ट केंद्रांचा आढावा घेतला आहे. पाहूया यामधील हा विशेष रिपोर्ट.
निवडणूक दोन हजार चोवीस सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, मतदारांची अक्षरशः लाईन लागलेली आपल्याला दिसत आहे. हे चित्र अकोल्यामध्ये असण्याचं हे पॉझिटिव्ह प्रतीक आहे, सकारात्मक प्रतीक आहे. सकाळपासून आपल्या मतदारांनी गर्दी केली आहे वोटिंगसाठी. खरं तर लोकशाहीचा उत्सव आहे आणि अकोल्यात काहीतरी बदल हवा आहे, त्याचं हे आपल्याला प्रतीक दिसतंय, अप्रूप दिसतंय आहे. आणि आपण यांच्या काही प्रतिक्रिया पण जाणून घेणार आहोत. सकाळी सकाळी वोटिंगसाठी सज्ज झाल्यात, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
लोकांनी यायला पाहिजे मतदान करायला?
हो, जरूर.
जरूर अकोल्याची जी टक्केवारी आहे ती फार कमी होती मागच्या पाच वर्षाच्या आधी लोकसभेला. यावर्षी निश्चितपणे ती वाढण्याचा असा प्रयास असेल आणि तसं चित्र दिसतंय.
तसंच चि चित्र दिसते म्हणा, शंभर टक्क्याच्या जवळपास व्हायला पाहिजे, पण ऐंशी टक्के जरूर होईल.
जरूर होईल, ऐंशी टक्के जरूर होईल. दिवसभराचा आढावा टक्केवारीच्या बाबतीत सुद्धा तुमच्यापर्यंत आम्ही थेट.
आणि आज ऊनही कमी आहे ना, ऊनही कमी आहे, पाऊस येऊन राहिला, मस्त वातावरण चांगलं आहे.
निसर्ग <laughs> निसर्गाने सुद्धा त्याच्या शुभेच्छा दिल्या आहे. अकोल्याचं तापमान देशभरात जास्त उच्चांक गाठत असतो, पण आज वातावरण ढगाळ आहे. मतदारांना घरातून निघण्यासाठी ते पर्यायी वातावरण आहे. महिला वर्गही आहे. मागच्या वेळेस चाळीस टक्के मतदान कमी झालं होतं आणि महिलांची टक्केवारी नेहमीच कमी असते, हमेशा कम रहती है. इस बार बढ़ेगी वो?
बढ़ेगी, बढ़ेगी.
जरूर बढ़ेगी. तो आज एक महिला है, आपको देख रहे हैं, तो आप उनको क्या बताना चाहोगे?
हाँ हाँ.
आना चाहिए मतदान करने के लिए?
आना चाहिए, आना चाहिए, जरूर आना चाहिए.
जरूर मतदान करने के लिए आना चाहिए. आणि अशी सगळी तुम्ही बघू शकता गर्दी आहे माझ्या पाठीमागे. आपले ज्येष्ठ वयोवृद्ध व्यक्ती सुद्धा आहेत, काही व्हीलचेअरवर बसून जे व्यवस्थित इथे पोहोचू शकतात तशी लोक येत आहेत. त्याच्यापेक्षा जास्त दिव्यांग आणि वयोवृद्ध असतील तर त्यांना घरपोच जिल्हा प्रशासनाने वोटिंगची सुविधा करून दिली आहे. हा सगळा ground report R R C network तर्फे पल्लवी डोंगरे म्हणून करते आहे, कॅमेरा पर्सन मुकेश ढोपे सोबत. त्यासाठी बघत राहा आर आर सी नेटवर्क, सेवा आमची, करमणूक तुमची.
अकोला लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया आज पार पडत आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये मतदान आज सकाळी सात वाजतापासून सुरू झालेले आहे. अकोला जिल्ह्यामध्ये कोणतीही मतदानाच्या काळामध्ये अनुचित घटना घडू नये याकरिता पोलीस प्रशासनसुद्धा सज्ज झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, सध्या आपण कृषीनगर भागातील एका मतदान केंद्रावर आहोत. या ठिकाणी सकाळी सात वाजतापासून मतदानाची प्रक्रिया ही संपूर्णतः पार पाडण्यात येत आहे. याकरिता चोख पोलीस बंदोबस्त सुद्धा सुद्धा तैनात केला आहे. कोणत्याही अनुचित घटना घडू नये.
याकरिता स्वतः आज जिल्हा पोलीस अधीक्षकसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. याचबरोबर एकंदरीत आपण पाहू शकता की सध्या मतदान करण्याकरिता नागरिकांची गर्दीही मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. अकोला जिल्ह्यामधील आज अठरा लाख एक नव्वद हजार आठशे चौदा मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासोबत दोन हजार छप्पन्न मतदान केंद्रावर संपूर्ण ही मतदानाची प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. आर आर सी न्यूजकरिता सुरेश राठोड, अकोला.
दिनांक सव्वीस एप्रिल संपूर्ण भारतासाठी उत्सवाचं वातावरण आहे. एखादा सण असल्यासारखंच आहे, कारण उत्सव आहे लोकशाहीचा. एक व्यक्ती एक मत, संविधानाने दिलेला हा अधिकार आणि हा मूलभूत अधिकार बजवायला मात्र कोणीही विसरू नये, हे आर आर सी नेटवर्क तर्फे सांगणं असेल. आज सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत वोटिंग राहणार आहे, त्याच्यामुळे नक्कीच सगळ्यांनी मतदान करा. आपण एस ए कॉलेज येथे आहोत. नुकतीच इथे जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे आणि थोडंफार ढगाळ वातावरण असल्यानंतरही लोकांमध्ये जो उत्सव आहे तो बघण्यासारखा आहे. तर माझ्यासोबत बरेच असे वोटर्स आहेत की जे वोट करून आलेत. सर आहेत माझ्यासोबत, आपण त्यांचं नाव जाणून घेऊया. सर, तुमचं नाव?
डॉक्टर अशोक अग्रवाल.
डॉक्टर सर, कसं वाटतंय डॉक्टर अशोक सर?
खूब अच्छा लग रहा है, इसका काफी दिन से इंतजार था. कल रात भर से उत्साह था कि कब सात बजते और कब अपन चले वोटिंग के लिए.
जैसे पिछले साल बहुत कम हो गया था वोटिंग का जो दर रहता है, वो टक्केवारी रहती है, तो इस साल आपको लगता है बढ़ेगी?
हाँ, काफी बढ़ेगी. सब लोगों में उत्साह है और सब दिल से करना चाहते हैं, सब अपना हक समझ के करना चाहते हैं.
और जो एक हैप्पीनेस है फेस पर वो दिखाई बनता है.
हाँ हाँ, खुशी है, खुशी है. ऐसा इसका इंतजार ही था कई दिनों से.
खुशी है, इसका इंतजार ही था काही दिनों से, अशा प्रतिक्रिया येतात. माझ्यासोबत ताई सुद्धा आहेत. कसं वाटतंय वोटिंग करून?
खूब अच्छा लग रहा है हमको तो.
<laughs> आणि ज्या प्रकारे त्यांचं म्हणजे अस्खलित हसणं आहे तेच त्यांचं खरं तर तो आनंद आपल्याला दिसून येतोय. आणखी आहेत, आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है. अ, मेरी ड्यूटी निभाने में मुझे और अच्छा लग रहा है. सुबह सुबह मैंने मेरी ड्यूटी निभाई. I am feeling proud of it.
आप क्या ड्यूटी करते हैं?
Duty in the sense voting का duty.
वोटिंग का Voting का duty, yes.
My rights as well as my duty.
Okay, thank you so much. सकाळी सकाळी माझं कर्तव्य मी बजावलं आहे असंच नुकतीच प्रतिक्रिया आली आहे आणि अशाही प्रतिक्रिया बघणार आहोत. काही दिव्यांग ज्यांना इथपर्यंत येणं सोपं होतं ते स्वतःहून येऊन इथे वोट करते आहेत आणि जिल्हा प्रशासनाने सुद्धा जे ऐंशी वर्षाच्या वर असतील त्यांना घरपोच ही सुविधा करून दिली आहे. अशाच जे ग्राउंड रिपोर्टिंग आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत आर आर सी नेटवर्क तर्फे. आज मात्र आर आर सी नेटवर्कच्या समोरून उठू नका. आपल्या अकोल्याचं जे लोकसभा निवडणूक आहे त्यामध्ये असणारा उत्साह आम्ही तुमचा तुमच्यापर्यंत दिवसभराचा आढावा पोहोचवणार आहोत. आर आर सी नेटवर्कसाठी पल्लवी डोंगरे, कॅमेरा पर्सन मुकेश डोके सोबत. जिल्हा प्रशासनाने कसोशीने कसोशीने प्रयत्न चालू केले होते की अकोल्याची टक्केवारी वाढली पाहिजे आणि जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे. त्या टीमपैकी माझ्यासोबत सर आहे. सर, आपलं नाव?
माझं नाव पंकज प्रल्हादराव पाथरुडे. मी शिरस्तेदार म्हणून काम करत आहे एस डी ऑफिसला.
बरं सर, कसं वाटतंय तुम्हाला हे एकंदर दृश्य बघून सकाळचं?
एकदम छान वाटत आहे आणि अ, आम्ही सर्व आवाहन करत आहे जिल्हाधिकारी प्रशासनाकडून की सर्वांनी आपला मतदानाचा अधिकार बजावा, मध्य मतदान करणं आपलं कर्तव्य आहे आणि चांगला चांगला रिस्पॉन्स द्यावा आणि यावेळेस दाखवून द्यावा अकोलाकरांनी की आम्ही वोटिंग करून पर्सेंटेज खूप प्रमाणे वाढवू शकतो. <laughs>
तर असंच उत्साहाचं वातावरण आहे आणि काही अ, ठिकाणी जिल्हा प्रशासनाने जसं काही ग्रामीण भागातून महिला येत आहे तर त्यांच्यासोबत मुलं असतील तर त्यांच्यासाठी खेळण्याच्या वस्तू ह्या सगळ्या थोडं सुशोभितीकरण केलं आहे, ज्याच्यामुळे मतदारांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण होईल. त्यासाठी बघत राहा आर आर सी नेटवर्क आणि मतदान करायला मात्र विसरू नका. जे आपले अकोल्याचे आहेत मूळचे पण ते बाहेरगावी शिक्षणाला आहेत, असेही काही मुलं आहेत माझ्यासोबत. सध्या नागपूरला जीएमसी कॉलेजला एमबीबीएस करणारी विद्यार्थिनी आहे. नाव काय आहे?
भक्ति अग्रवाल.
भक्ति अग्रवाल मेरे साथ है. भक्ति, कैसा लग रहा है? पहली बार वोटिंग किया है.
अच्छा लग रहा है, रिस्पॉन्सिबल फील हो रहा है देश की तरफ और खुद के तरफ. वोट वोट करना सबका रिस्पॉन्सिबिलिटी है, राइट है, जिसको सही तरीके से सभी ने यूज़ करना चाहिए.
तो आपको देख रहे हैं दर्शक, अब उसमें तो आप जैसे बच्चे भी होंगे, अ, तो आप उस यूथ को क्या बोलना चाहोगे?
वोट करना ही चाहिए, इजीली पॉसिबल हो या थोड़ा रूटीन शेड्यूल थोड़ा डिस्टर्ब हो, पर वोट करने का ट्राई करना चाहिए सभी ने.
This is a power of democracy.
Of course ये पावर ऑफ डेमोक्रेसी है.
Power of democracy, हक्क बजावलाच पाहिजे आणि सकाळीच भक्ती तर पोहोचली आहे, तुम्ही कशाचा वाट बघताय? लवकरात लवकर या आणि तुमचं जिथे केंद्र असेल तिथे जाऊन वोटिंग करायला मात्र विसरू नका, असं आर आर सी नेटवर्कचं आव्हान असेल. बघत रहा आर आर सी नेटवर्क.